सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंना हळदीचं लिंपण करण्यासाठी पूजा सामग्री हवी असते. जसं की आपण हळदीचं लिंपण का करतो? वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येऊ नये किंवा आपल्या घराचं संरक्षण व्हावं म्हणून आपण हळदीचं लिंपण आपल्या दाराच्या बाहेरच्या उंबऱ्याला नेहमी करत असतो. तर हळदीचं लिंपण करण्यासाठी काय काय सामग्री लागते आणि हळदीचं लिंपण कसं करावं हा व्हिडिओ खास त्याच्यासाठीच आहे. चॅनलवरती नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि खालचं बेल आयकॉनचं छोटंसं बटन आहे त्याला प्रेस करा. तर बघा, हळदीचं लिंपण करण्यासाठी आपल्याला हळद लागते. तर ही ओरिजिनल हळद आहे जी आपल्याकडे मिळते. तर ही ओरिजिनल हळद तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. तुम्ही ऑर्डर करताना हळदीचं लिंपण किट असं ऑर्डर करा, तुम्हाला त्याच्यामध्ये ऑल सगळ्या पूजा साहित्याच्या वस्तू मिळतील.
नाही, ठेवायचं आहे.
तर बघा, हे हळदीचं लिंपणाचं हे हळद आहे, हळदीच्या लिंपणाची ही हळद आहे.
खायचं नाही, ते ठेवायचं आहे.
त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गुलाबजल मिळतं. हे मोठं आहे, तुम्ही छोटं पण घेऊ शकता. हे गुलाबजल आहे, हळदीचं लिंपण करण्यासाठी मिक्स करायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्ही हे गंगाजल सुद्धा घेऊ शकता, आपल्याकडे गंगाजल आहे, पवित्र गंगाजल. त्याचबरोबर हळदीच्या लिंपणामध्ये बऱ्याचशाच ताई गंध टाकतात, चंदन गंध, अष्टगंध. तर हा स्वामीगंध आहे, अगदी एक चिमूटभर टाकायचा आहे. भीमसेन कापूर अगदी एक चिमूटभर टाकायचं आहे. त्याचबरोबर बघा, ह्याच्यामध्ये हा अष्टगंध आहे, हा सुद्धा तुम्ही चिमूटभर टाकू शकता, जेणेकरून सुगंध छान येतो आणि वाईट शक्ती, निगेटिव्हिटी आपल्या दरवाजाकडे येत नाही, आपल्या घराकडे. त्यासोबत हे शुद्ध प्युअर गाईचं गोमूत्र आहे देशी, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर अत्तर सुद्धा मिक्स करायचं आहे. हळदीचं लिंपण करताना कोणतंही एक अत्तर तुम्हाला त्या हळदीच्या लिंपणामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून निगेटिव्हिटी बाहेर जाते, अलक्ष्मी बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मींचं आगमन होतं. तर हे असं हे हळदीचं लिंपण करण्यासाठी आपल्याकडं किट मिळतं. ज्यांना किट हवं आहे त्यांनी किट घ्या आणि ज्यांना फक्त हळद हवी आहे त्यांनी हळद जरी ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. तर आता बघा, तुम्हाला आपल्याकडं भीमसेन कापराची बॅग मिळेल बघायला आणि तुम्हाला कस्तुरी बॅग सुद्धा मिळेल. आता बऱ्याचशाच ताई काय करतात की आपल्या घरामध्ये किंवा आपला मुलगा, आपले मिस्टर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातात, तर अशा वेळी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती किंवा कोणतंही काम होत नाही असे सुद्धा अनुभव आहेत. त्यांनी कोणत्याही चांगल्या कामासाठी किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना कस्तुरी बॅग किंवा भीमसेन बॅग सोबत ठेवायची आहे. ही भीमसेनची बॅग आहे, तर ही आपल्या खिशामध्ये किंवा अगदी आपल्या पर्समध्ये सुद्धा आपण ही भीमसेन शुद्ध कापराची बॅग ठेवू शकतो. त्याचबरोबर ही कस्तुरीची बॅग आहे. ही कस्तुरी बॅग तुमच्या कपाटातल्या साड्यामध्ये, ती साडी बघा खूप वर्षाची आहे आणि या साडीला कसर लागते किंवा वास येतो, अशा वेळी आपल्या कपाटामध्ये ही सुगंधी बॅग ठेवू शकता किंवा आपल्या फोर व्हीलरमध्ये सुद्धा ही सुगंधी कस्तुरी बॅग तुम्ही ठेवू शकता. 130 रुपयाला कस्तुरी बॅग आहे. भीमसेन बॅग सुद्धा 130 रुपयाला आहे. तर ह्याच्यामध्ये भीमसेन पावडर आहे, तर तुम्ही ही सोबत तुमच्या ठेवू शकता निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आणि आपली प्रत्येक कामं मार्गी लागण्यासाठी. त्यासोबत चंदन बॅग आहे, भगवान विष्णू आणि व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय.
ही सुद्धा तुम्ही तुमच्या कॅशबॉक्समध्ये किंवा तुमच्या कपाटात जी सेवा करून ठेवतो रत्न त्याच्यामध्ये तुम्ही ठेवली तरी चालेल. तर ही जी आहे ती चंदनाची आहे, चंदन. त्यासोबत ही लव्हेंडर आहे, ही लव्हेंडरची एक बॅग आहे. तुम्ही लव्हेंडर घ्या, चंदन घ्या, कस्तुरी घ्या, भीमसेन घ्या. ही लव्हेंडर फ्लेवर मध्ये आहे, वास खूप छान आहे आणि सगळ्यांची प्राइस ही एकच असेल. कमी जास्त असेल तरी व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज मिळेल. तर ही तुम्ही बॅगा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ही लव्हेंडर आहे, त्याच्यामध्ये ही चंदन आहे, त्याच्यामध्ये ही भीमसेन आहे आणि ह्याच्यामध्ये ही कस्तुरी आहे. तर अशा हे आपल्याकडे सुगंधी बॅगा मिळतात. तुम्ही एखाद्याला गिफ्ट सुद्धा देऊ शकता. तुमच्या गाडीमध्ये, तुमच्या मुलांच्या रूममध्ये त्यांचं लक्ष अभ्यासात लागण्यासाठी, एकाग्रत होण्यासाठी तुम्ही भीमसेन कापराची बॅग सुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या ह्या बॅगा आहेत बरं का. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. तर आजचं हे असं कलेक्शन होतं. त्याचबरोबर हळदीच्या लिंपणाचे भरपूरसे साडे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वेव्स येतात, पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता नांदते. जी काही वाईट शक्ती आपल्या घरावरती असते किंवा एखाद्याची वाईट नजर असते ती आपल्या घराला लागत नाही, कारण हळदीच्या लिंपणाचे भरपूरसे चांगले फायदे आणि चांगलं फळ सुद्धा मिळतं. त्यामुळे हळदीचं लिंपण न चुकता, ही माता लक्ष्मींची सेवा आहे, त्यांना आवडतं, न चुकता हळदीचं लिंपण शुक्रवारी आणि मंगळवारी आणि गुरुवारी करायचंच करायचं. तर तुम्हाला हळदीचं लिंपण करण्यासाठी ही सगळी पूजा सामग्री आमच्याकडे किट मिळतं, हळदीचं लिंपण किट. ज्यांना हवं त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप दिलेला आहे, त्याच्यावरती मेसेज करून ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, भरपूर ताईंनी आपल्याकडून हे गंध सुद्धा ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर तबला स्टँड जे आहेत, म्हणजे अगरबत्ती लावण्यासाठी हे तबला स्टँड आपल्याकडे मिळतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आहे. तर भरपूर ताईंच्या ऑर्डरचे आहेत, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये हे तबला स्टँड आहे. तर हा येलो कलर आहे, त्याच्यामध्ये हा लाल ऑरेंज कलर आहे, त्याच्यामध्ये हा आमसुली कलर आहे, त्यासोबत त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर आहे, त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये हा पिवळा कलर आहे. मग ह्या चार फ्लेवरमध्ये अगरबत्तीचे स्टँड आहेत बघा, तबला स्टँड. तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता किंवा रिटर्न गिफ्टसाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, कसं असतं हे आध्यात्मिक गोष्टी आहेत आणि सगळे हे आपल्या देवपूजेमध्ये आवडीने लावतात, त्यामुळे रिटर्न गिफ्ट देण्यासाठी सुद्धा हे तबला स्टँड खूप चांगले आणि उत्तम क्वालिटीचे आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर हे तबला स्टँड ऑर्डर करा. खूप सुंदर असे तबला स्टँड आहेत आणि हळदीचं लिंपण करण्यासाठी आपल्याकडे पूजा सामग्री मिळते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. ह्या पूजा साहित्य हवा असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.